जय हरी. उत्तर प्रदेशातील इटावा जिल्ह्यातील दादरपूर या गावी कथा वाचनासाठी गेलेल्या यादव ह्या कथावाचकांवर, यादव या महाराजांवर स्थानिकच्या ब्राह्मणांनी हल्ला केला. हल्ला केल्याच्या नंतर त्यांची गावातून धिंड काढली. त्यांचे सार्वजनिक लोकांच्या समोर ब्लेडनं, अक्षरशः ब्लेडनं केस कापण्यात आले. आणि अजून अत्यंत घृणास्पद गोष्ट कुठली घडली असेल तर एका ब्राह्मण स्त्रीला त्याच्या अंगावर लघवी करायला लावली. त्या ब्राह्मण स्त्रीची लघवी अंगावर टाकून आता तू पवित्र झाला असं सांगण्यात आलं आणि ब्राह्मण सोडून कुणालाही कथा करता येणार नाही असे जाहीर स्टेटमेंट ब्राह्मण समुदायाच्या महाराज लोकांनी केले, गावच्या त्या छळणाऱ्या ब्राह्मणांनी केले आणि यादवांना कथा वाचण्याचे अधिकार नाहीत असं देखील सांगण्यात आलं. हे प्रकरण उत्तर प्रदेश इटावा जिल्ह्यात प्रचंड गाजतंय आणि या प्रकरणातून स्थानिकच्या ज्या असं कृत्य करणाऱ्या ब्राह्मण पुरोहितांची प्रचंड निंदा नालस्ती देशभरात चालू आहे. हे खरं तर अत्यंत निंदनीय आहे. स्वातंत्र्य मिळून या देशात एवढी वर्ष झाली, या देशात संविधान लागू झालं, आर्टिकल 15 या देशात जाहीररित्या लागू असताना देखील अशा जातीयवादी घटना जर घडत असतील तरी अत्यंत निंदनीय आहे. या देशामध्ये त्यातल्या त्यात महाराष्ट्रात 700 वर्षापूर्वी संत नामदेव, संत जनाबाई, संत चोखोबराय, संत सावता महाराज, संत गोरोबा काका, संत नरहरी महाराज आणि सगळ्याच्या सगळ्या संतांनी केवळ याच आम्हाला ज्ञानाचे अधिकार नाही या अभिव्यक्तीसाठी लढा लढलेला आहे. उत्तरेकडे कबीरांनी देखील हाच लढा लढलेला आहे. उत्तरेकडे कबीर असतील, रविदास महाराज असतील, या सगळ्यांनी माणुसकीचा, बंधुभावाचा, सलोख्याचा, स्वतःच्या अभिव्यक्तीचा लढा लढलेला आहे. आम्हाला का अधिकार नाहीत? आम्हीही प्रवचन करू शकतो, आम्हीही कथा सांगू शकतो, आम्हीही ज्ञान घेऊ शकतो, आम्हीही धर्मग्रंथ वाचू शकतो. यासाठी सगळ्या संतांनी लढा दिला. पुढच्या काळात जगद्गुरु जगतवंद्य तुकोबारायांनी याच दृष्टीने पाऊल उचललं तर तुकोबारायांचा अभंगाचा गाथा देखील बुडवण्यात आला. काल परवा इटावा जिल्ह्यात यादवांच्या जे वाट्याला आलं तेच महाराष्ट्रामध्ये तुकोबारायांच्या देखील वाट्याला पूर्वी आलेलं आहे. तुकोबारायांच्या अंगावर उकळतं पाणी टाकलं, तुकोबारायांना गावातून हकलून द्यायचा प्रयत्न झाला. एवढं होऊनही तुकोबाराय अभंग लिहिणं, गाणं, कीर्तन करणं बंद करत नाहीत, म्हणून तुकोबारायांचा अभंगाचा गाथा बुडवण्यात आला. स्वातंत्र्यानंतरही हे असंच होत असेल तर याच्या अगोदर कितीतरी तुकोबारायांच्या सारखे महाविद्वान यांनी धुळीस मिळवले असतील, यांनी या महाविद्वानांचं तोंड दाबलं असेल, अनेकांच्या साहित्यकृती, अनेकांची अभिव्यक्ती यांनी जाळली असेल, पाण्यात बुडवली असेल. आणि म्हणून इथून पुढे तरी हे होता कामा नये. इटावा जिल्ह्यात झालेल्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. पुन्हा कुणाच्या वाट्याला तुकोबारायांसारखं दुःख होऊ नये. हे दुःख आमच्याशिवाय जास्त कोण समजू शकू शकतं. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती, हे उत्तरेकडचं ब्राह्मणवादी वर्चस्वाचं राजकारण महाराष्ट्रात येता कामा नये. उत्तरेकडच्या ज्या ब्राह्मणवादी अत्यंत घाणेरड्या वर्णवर्चस्ववादी जातीयवादी संकल्पना महाराष्ट्रात येता कामा नये. पुन्हा आम्हाला महाराष्ट्रामध्ये तुकोबारायांच्या सारखं अभिव्यक्ती दाबण्याला पुढे, तोंड दाबण्याला पुढे जायचं नाही. आणि म्हणून तुकोबारायांच्या सगळ्या वारसदारांनी पायरीलाच उभं केलेल्या आणि त्या पंढरपुरातून देखील हकलून नदीच्या पल्ल्याड लोटलेल्या चोखोबारायांच्या वारसदारांनी, नामदेवरायांच्या वारसदारांनी, सगळ्यांनी सतर्क आणि जागरूक असलं पाहिजे. महाराष्ट्रात त्या इटावा जिल्ह्यातल्या ब्राह्मणांना म्हणणं येऊन दाखवा महाराष्ट्रात आणि फक्त ब्राह्मणांनीच कथा करावी असं इथे येऊन सांगा, बघू काय होतं ते. आणि म्हणून तुमचे लाड तुमच्या सनातनी एरियात, ब्राह्मणवादी एरियात चालतील, महाराष्ट्रात चालायचे नाही. आणि म्हणून महाराष्ट्रात सगळे कथा करू शकतात, महाराष्ट्रात सगळे कीर्तन करू शकतात, महाराष्ट्रात सर्व जाती धर्म पंथाचे लोक आपली अभिव्यक्ती अभिव्यक्त करू शकतात. आणि म्हणून महाराष्ट्र हा अत्यंत साधू संतांना अनुसरणारा जिल्हा आहे. यासाठीच महाराष्ट्रातल्या सगळ्या पूर्वजांनी संघर्ष केलेला आहे. आणि म्हणून इटावा जिल्ह्यात घडलेल्या ह्या घटनेचा मी तीव्र निषेध करतो. धन्यवाद. जय हरी.